Welcome to mahaspardha. मित्रांनो, आज दिनांक 16 एप्रिल 2024 रोजी लिपिक टंकलेखक 2022च्या बॅच मधील ज्या उमेदवारांनी 11 मार्च 2024 पर्यंत नियुक्त्या स्वीकारल्या नव्हत्या, ज्या उमेदवारांनी नियुक्ती स्वीकारली नाही त्या उमेदवारांची एक यादी प्रसिद्ध केलेली आहे आणि ती यादी जेवढी उमेदवारांची लिस्ट होती, सिलेक्शन लिस्ट, त्याच्या बरोबर जवळपास 50% आहे. म्हणजे ही एक खूप मोठी शोकांतिका आहे की नोकरी सिलेक्शन झाल्यानंतर बऱ्याच उमेदवारांनी हे पद घेण्यासाठी इच्छुकता दर्शवलेली नाही. याच्या मागं बरीचशी कारणं आहेत. त्यातलं सगळ्यात मोठं कारण म्हणजे ह्या नोकऱ्या मुंबई शहरामध्ये असणं आहे. तर तुम्हाला माहीतच असेल की ह्या नियुक्त्या झाल्यानंतर शक्यतो मुंबईमधून बाहेर लवकर बदल्या होत नाहीत, कारण 15/5/2019चा जो GR आहे शासनाचा, त्यामध्ये त्या बऱ्याच गोष्टी त्यांनी मेन्शन केलेल्या आहेत आणि त्या सगळ्या कंडिशन फुलफिल होणं आणि पुन्हा मुंबईच्या बाहेर जाणं शक्य होत नाही. त्यामुळं बऱ्याच उमेदवारांनी नियुक्त्या स्वीकारण्यासाठी नकार दिलेला आहे. पण मुंबईमधूनच बाहेर जाता येत नाही म्हणून नियुक्त्या स्वीकारल्या नाहीत असं पण नाही, कारण जर कोणाकडेच सिलेक्शन नसेल तर तो उमेदवार सिलेक्शन लिस्टमध्ये आलाय म्हणल्यानंतर नोकरीचा स्वीकार करणारच आहे. परंतु बऱ्याच उमेदवारांना अलीकडल्या काळामध्ये बऱ्याचशा नोकऱ्या लागलेल्या आहेत, जसं की कृषी विभागाची, सहकार विभागाची, DMER असेल, DBIT असेल किंवा PSI, STI, कोण कर सहाय्यक झालं किंवा इतर सरळ सेवेतून कोण इंजिनिअरिंग PWD मध्ये इंजिनिअरिंग झालेलं आहे, तलाठी झालेले आहेत उमेदवार, कोण टीचर झालेले आहेत. म्हणजे अशा बऱ्याचशा नियुक्त्या ऍट अ टाइम आल्यामुळं किंवा मागच्या काळामध्ये नियुक्त्या दिल्यामुळं, सिलेक्शन लिस्ट आल्यामुळं बऱ्याचशा उमेदवारांनी लिपिक टंकलेखक या पदाला इच्छुकता दर्शवलेली नाही. परंतु तुम्हाला माहितच असेल की ही 511 उमेदवारांची लिस्ट होती आणि 511 मधल्या जवळपास मराठीच्या 243 आणि इंग्लिशच्या 5 उमेदवारांनी ही नियुक्ती स्वीकारली नाही. त्यामध्ये मंत्रालयातल्या 89 जागा होत्या आणि त्या 89 पैकी जवळपास 12 उमेदवारांनी नियुक्ती स्वीकारली नाही. यामध्ये महिलांची सुद्धा संख्या आहे पण नगण्य आहे. महिलांनी ओपन जनरलच्या तर 47 जागा ओपन जनरलच्या जेवढ्या होत्या त्यातल्या ओपन जनरलच्या कॅन्डिडेटनी 47 कॅन्डिडेटनी ह्या 511 पैकी उमेदवारी स्वीकारली नाही. परंतु सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता 2023 ची जी जाहिरात आहे त्यामध्ये बरेचसे उमेदवार हे मुंबई किंवा बृहन्मुंबई कार्यक्षेत्रात जे नोकरी करतात ते बाहेर पडण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे पुन्हा मंत्रालय किंवा बृहन्मुंबई क्षेत्रामध्ये नोकरी करणाऱ्या उमेदवार पुन्हा बाहेर जाणार आहेत. त्यामुळं मंत्रालय असेल किंवा मंत्रालयाच्या परिसरात बृहन्मुंबई क्षेत्रात जी कार्यालय आहेत, अलाइड ऑफिस म्हणतो आपण त्याला, त्यामध्ये बऱ्याचशा रिक्त जागा राहण्याची संभाव्यता नाकारता येणार नाही. कारण बरेचसे उमेदवार चांगल्या मार्क्सने टॅक्स असिस्टंट असतील 2023 ला, त्यामध्ये सिलेक्शन लिस्टमध्ये आलेले आहेत, जे की स्किल टेस्टला क्वालिफाय झालेले आहेत आणि काही जणांचा चांगला स्कोर आहे, ते उमेदवार नक्कीच जिल्ह्या ठिकाणी जाण्यासाठी इच्छुक आहेत आणि त्या पद्धतीने ते Typing Skill Test ची सुद्धा प्रॅक्टिस करत असतात. परंतु ही जी एवढी मोठी लिस्ट लागण्यामागं बऱ्याचशा गोष्टी कारणीभूत आहेत. त्यामध्ये एक सगळ्यात मोठी गोष्ट आहे, त्यामध्ये बऱ्याच उमेदवारांनी डबल पोस्ट असून ऑप्टिंग आउट केलेलं नाही. त्यामुळे हे एक दुर्दैव आहे. कारण काही उमेदवार असे झालेले आहेत, किस्सा सांगतो की काही उमेदवार ऑप्टिंग आउट दुसऱ्या उमेदवारांनी ऑप्टिंग आउट केलं म्हणून स्वतः इन झाले आणि नोकरी लागली, परंतु त्यांच्यावर जेव्हा 2022 ऑप्टिंग आउट करण्याची वेळ आली तेव्हा त्यांनी पूर्वीचा इतिहास लक्षात ठेवला नाही आणि पुन्हा त्यांनी 2022 ला ऑप्टिंग आउट केलं नाही. म्हणजे स्वतःला जर जीवदान 21 मध्ये मिळालं होतं तर तुम्ही 2022 ला जीवदान द्यायला पाहिजे होतं कोणाला तरी. त्यामुळे बऱ्याच उमेदवारांची डबल लिस्ट मध्ये नावं होती. काही कारणास्तव त्यातली जेन्युइन पण कारण असू शकतात की काही जणांना अलाइड ऑफिस मिळालंय 21 मध्ये आणि तो तिथं कार्यरत आहे किंवा ती कार्यरत आहे आणि पुन्हा 22 मध्ये त्याला चान्स घ्यायचा असेल की पुन्हा मला मंत्रालय केडर मध्ये जायचं आहे किंवा मला विमा संचालनालय 21 ला मिळालं होतं आणि आता 22 ला मला डीजीपी ऑफिसला किंवा सीपी ऑफिसला जायचं आहे किंवा कलेक्टर ऑफिसला जायचं आहे. ह्या अशा रेअर गोष्टी असू शकतात, पण जाणून बुजून करणाऱ्यांची पण संख्या नगण्य नाही. त्यामुळं बऱ्याच उमेदवारांना मंत्रालय असेल किंवा अलाइड ऑफिसच्या कार्यालयात फेटे घालावे लागले. कारण तुम्ही पाहू शकता ह्या उमेदवारांना 8 फेब्रुवारीला ही लिस्ट लागली होती, 8 फेब्रुवारीला लिस्ट लागली होती आणि त्यानंतर 11 मार्च पर्यंत जी अंतिम दिनांक होती 11/3 इथपर्यंत त्यांना रुजू व्हायचं होतं त्या त्या संबंधित कार्यालयात. परंतु जे उमेदवार 11/3 पर्यंत रुजू झाले नाहीत त्याची ही लिस्ट दिली, परंतु लिस्ट दिल्यानंतर 11 मार्च नंतर जे उमेदवार Waiting List मधून लागणार होते त्या उमेदवारांनी मंत्रालय असतील किंवा इतर अलाइड ऑफिसच्या पायऱ्या झिजवलेल्या आहेत. का त्यांच्यावर वेळ आली? तर विहित वेळेत काही उमेदवारांनी ऑप्टिंग आउट केलं नाही, म्हणजे सिलेक्शन होण्याची संभाव्यता 100% असताना सुद्धा की त्यांना त्या लिस्टच्या बाहेर राहावं लागलं. ही वेळ कोणावर येऊ नये इथून पुढे, कारण 2023 ची जी जाहिरात आहे त्यामध्ये खूप अशा केसेस होणार आहे. काय होणार की तो उमेदवार सिलेक्शन लिस्ट मध्ये जाणार आणि तो ऑलरेडी कुठल्या तरी एका कार्यालयात रुजू असणार आणि त्याला जे 2023 मधून कार्यालय मिळालेलं असेल की ते त्याच्या पसंतीचं नसणार नंतर, की मला कलेक्टर ऑफिस जालन्याचंच मिळालं आणि मला सांगलीचं पाहिजे होतं, त्यावेळेस तो जालन्यापेक्षा मुंबईत भारी म्हणणार आणि म्हणून मुंबईतच राहणार. मग जालन्याची लिस्ट, जालन्याचं पोस्ट तशीच राहणार, मग त्याला नियुक्तीनंतर ती Waiting List मध्ये येणार. हा जो काळ जातो ना, आता ह्या उमेदवारांचा 11 मार्चला त्यांना शेवटचं नियुक्त व्हायचं होतं, त्यानंतर ते आज 16 एप्रिल आहे, म्हणजे हा जो मार्च नंतर हा जो एका महिन्याचा कालावधी जो गेलेला आहे तो एक महिन्याचा कालावधी. त्याचबरोबर 8 फेब्रुवारी जर ते उमेदवार नियुक्त झाले असते तर हा एक कालावधी, म्हणजे हा एक महिना, हा एक महिना. आणि आता ही लिस्ट आली, लिस्ट आल्यानंतर परत ना Waiting List MPSC कडून लागणार आहे. ती Waiting List लागण्यासाठी काय 8-15 दिवस, 10 दिवस, 4 दिवस जाणार आहे तो कालावधी. ती Waiting List पुन्हा सामान्य प्रशासन विभागाला जाणार आहे, जीएडी ला. तिथून त्या उमेदवारांचं पुन्हा ह्या रिक्त जागा बघून, ह्या जशा रिक्त जागा आहेत आणि त्या त्या कॅटेगरीच्या जागा आहेत. आता समजा पोलीस महासंचालक किंवा पोलीस आयुक्त कार्यालयात जेवढे उमेदवार असतील त्यांना त्या त्या कॅटेगरीच्या OBC, NTB, mail असेल, इकडं फिमेल असेल, इकडं वेगवेगळं रिझर्वेशन असेल, हे बघून नियत वाटप करायचं आहे. त्याच्यासाठी काहीतरी कालावधी जाणार आहे. म्हणजे 8 फेब्रुवारी पासून 2024 पासून त्यांची नियुक्ती मिळायला, आता त्यात पुन्हा आचारसंहितेच्या ह्या गोष्टी आल्या, जून पूर्ण जाईल किंवा जून मध्ये अगदीच आचारसंहिता संपल्या संपल्या लावली तरी नियुक्त होण्यासाठी तो एक महिना असतो, म्हणजे ती जून तर पूर्ण जाईल. म्हणजे हा फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून हा जो 4 महिन्याचा कालावधी आहे तो त्यांच्यासाठी खूप नुकसानकारक असणार आहे, कारण त्यांची सेवा पण तेवढी वाया गेलेली आहे, त्यांचं वेतन गेलेलं आहे, मानसिक त्रास झालेला आहे, समाजात उठता फिरता मित्रमंडळी असतील, पाहुणे पै असतील, ह्यांच्यामध्ये त्यांना थोडस टार्गेट केलं जातं. त्या सगळ्या गोष्टीचा विचार करता विहित वेळेत जर ऑप्टिंग आउट केलं आणि आपल्याला जर गरज नसताना एखादं पद अडवून ठेवणं, यामुळे ह्या उमेदवारांवर नामुष्की येते. तर ह्याचं गांभीर्यानं सर्वांनी किंवा इथून पुढच्या परीक्षेला लक्षात घेतलं पाहिजे आणि या उमेदवारांना विहित वेळेत न्याय दिला पाहिजे, तरच आपल्या सर्वांना न्याय मिळेल आणि सगळे आपले बंधू भगिनी मित्रमंडळी ह्या सेवेमध्ये येतील. तर आज काय झालं सांगतो तुम्हाला. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आज ही 16 एप्रिल, 16 एप्रिल बऱ्याच उमेदवारांना माहित नव्हतं की ही आजची लिस्ट अशा पद्धतीने डिक्लेअर होणार आहे. अचानक हे गुप्त पद्धतीनं काम चालतं आणि इथं त्यांनी लिस्ट डिक्लेअर केली. तर ही डिक्लेअर केलेली माहित नव्हतं कोणाला. जेव्हा डिक्लेअर झाली असेल, काय टायमिंग असेल, आता समजा 1 वाजता 2 वाजता काय डिक्लेअर झाली असेल, तत्पूर्वी स्वतः उमेदवार जिल्ह्याच्या ठिकाणाहून मंत्रालयापर्यंत, मंत्रालयाच्या गेटपर्यंत आले होते की जाऊन संबंधित अधिकाऱ्यांना भेटावं, ह्या गोष्टी कुठपर्यंत आल्यात, ह्या सगळ्या गोष्टीची चाचपणी करण्यासाठी उमेदवारांचा तो हक्क बनतोय की शासकीय कार्यालयांना भेट देणं किंवा जी स्टेटस आहे तो जाणून घेणं. कारण ऑलरेडीच वेळ झालेला असतो, ऑप्टिंग आउट मध्ये बाहेर पडलेला असतो, ते दुःख असतं. त्यामुळे हे उमेदवार किती विभागात कोण कोण जॉईन झालेला आहे ह्याचा सगळा सर्वे त्यांनी केलेला असतो, मित्रमंडळी यांना विचारून, त्यांना विचारून. तर त्यांनी जो आकडा सांगितलेला होता की जवळपास 250च्या आसपास सगळे उमेदवार जॉईन केलेले नाहीत, म्हणजे जवळपास 250च्या आसपास उमेदवारांनी जॉईन केलेलं नाही, 511 मधून 250च्या आसपास जॉईन केलं नाही असं उमेदवारांनी अंदाज काढला होता की प्रत्येक विभागात विचारून किती उमेदवार जॉईन केले नाही किंवा कोणत्या विभागात जॉईन केलंय. तर समजा जीएडी विभागात 8 उमेदवारांना नियुक्त्या दिल्या होत्या आणि त्यापैकी 5 उमेदवारांनी जॉईन केले, तर 3 उमेदवार राहिले. मग ते कोणत्या कॅटेगरीचे राहिले, समजा हे जर NTC female असेल किंवा OBC mail असेल एक आणि एक स्पोर्ट असेल, तर असं त्यांनी एक अंदाज बांधला होता की आपल्याला संधी मिळेल का. म्हणजे Waiting List मधल्या उमेदवारांनी हा संपूर्ण 3-4 महिन्यामध्ये, 2 महिन्यामध्ये सगळा अभ्यास केलेला आहे आणि त्यांना ह्या सगळ्या कारणामुळं ह्या लिस्टच्या बाहेर राहावं लागलं. त्याला काही कारण तुम्हाला सांगितली, जसं की अजून एक महत्वाचं कारण म्हणजे मुंबईमध्ये सांगितल्याप्रमाणे की बदली होत नाही. त्याचबरोबर एक महत्वाचं कारण आहे ते म्हणजे मुंबई या शहरामध्ये जे वेतन मिळतं ते वेतन खूप कमी आहे. म्हणजे लिपिक यासाठी S6 मध्ये 19,900 हे बेसिक असतं आणि यानुसार मिळणारा जो पगार आहे, आता तो मंत्रालयात वेगळा 5,000 अतिरिक्त मिळतात, परंतु अलाइड ऑफिसला ते 5,000 मिळत नाही. तर साधारणपणे 32-33 हजार रुपये तुमच्या इन हँड हातात येतात. तो जो मिळणारा S6 मध्ये असल्यामुळे जो मिळणारा पगार आहे तो थोडासा कमी आहे आणि मुंबई शहर हे मेट्रोपॉलिटन सिटी येते आणि महागाई, राहण्याचा खर्च, ट्रॅव्हलिंग असेल, गर्दीचं ठिकाण, या सगळ्या गोष्टीचा विचार करता बरेचसे उमेदवार ह्या मुंबई शहरामध्ये येण्यासाठी नकार देतात.
त्यामुळं ह्या जागा रिक्त राहिलेल्या आहेत. म्हणजेच मुंबई शहरातून बदली न होणं, महागाई असेल किंवा गावाकडे राहण्याचे जिल्ह्या ठिकाणी नोकरी करून आपलं घर आणि इतर गोष्टी सांभाळता येतात, म्हणून उमेदवारांनी प्रेफरन्स हा जिल्ह्या ठिकाणच्या नोकरीला दिलेला असतो. त्याचबरोबर काही उमेदवारांनी वेळेवर ऑप्टिंग आउट न केल्यामुळं ह्या गोष्टी घडलेल्या आहेत. तर एकंदरीतच आता ही सगळ्या गोष्टी झालेल्याच आहेत. त्यानंतर ह्या 248 उमेदवारांची लिस्ट लावली, म्हणजेच आता आयोग पुन्हा 248 उमेदवार त्यांना स्किल टेस्ट पात्र असणारे मिळाले पाहिजेत. जसं की 21 ला 200+ जागा रिक्त असून देखील 142च उमेदवार मिळाले. त्याचं कारण असं की त्या त्या प्रवर्गातील स्किल टेस्ट पास न होणारे उमेदवार, पास होणारे उमेदवार मिळालेच नाही, त्यामुळे त्यांना 142 उमेदवार फायनल लिस्टमध्ये आले होते. त्यामुळे आता 2022च्या लिस्टमध्ये जसं संभाव्यता कमी आहे की जास्त तसं होणार नाही, कारण 21च्या तुलनेत 22 मध्ये बऱ्यापैकी उमेदवार क्वालिफाईड आहेत. 22ला तशी जास्त अडचण येणार नाही. 248 उमेदवारांची लिस्ट लावली आहे, त्यानुसार कोण कोण उमेदवार आता ह्या लिस्ट लावल्यामुळं वेटिंग मधून होणार आहेत, त्यांनी नक्की कमेंट करून सांगा की आमचं आता ह्या 248 मधून Waiting List नुसार होणार आहे. आणि जे उमेदवार काल भेटले ते सुद्धा जर व्हिडिओ बघत असतील की मंत्रालयात आम्ही वारंवार येत होतो, पाठपुरावा करत होतो, MPSC allied office यांना सुद्धा पाठपुरावा करत होतो, त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी वेळेवर आणि विहित वेळेत होणं खूप महत्वाचं असतं. तर ते जे उमेदवार येत होते त्यांना सुद्धा सलाम आहे, कारण ते उमेदवार वारंवार मंत्रालयात किंवा इतर ऑफिसमध्ये येतात आणि त्यामुळे कामाला प्रशासनाला थोडीशी उमेदवारांची सुद्धा अडचण लक्षात येते आणि एक काम करण्यासाठी त्यांनाही वाटतं की ह्या उमेदवारांची गरज तेवढी निकडीची आहे. तर ते प्रशासन सुद्धा तेवढं तळमळीनं काम करत असतं, परंतु उमेदवारांनाही तिथे गेल्यानंतर समजत असतं की कोणत्या टप्प्यावर काम आलंय. तर यातून तुमच्या अजून काही विशेष प्रश्न असतील, अडचणी असतील तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या mahaspardha YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching Mahaspardha.